दोन्ही महाराजांचा समन्वय राहिला पाहिजे, दोन्ही महाराज एकत्र आले पाहिजेत. दोन्ही महाराजांनी शिवेंद्रराजांनी महाराष्ट्राचं नेतृत्व केलं पाहिजे, उदयनराजांनी देशाचं नेतृत्व केलं पाहिजे. आणि सातारा जिल्हा हा आपण आरवाईंनी सांगितल्याप्रमाणे आपण आपण खासदार आमदार निवडून देत नाही, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशाला विजयी करतो. आणि दोन्ही वंशज एका ठिकाणी आलं पाहिजे. तात्यांची भूमिका स्पष्ट असते. तात्या त्यामुळे तुम्हाला बी त्रास होतो, मला बी त्रास होतो, पण परमेश्वराला माहिती आहे तात्या. पूर्वी परमेश्वराकडे तात्या चित्रगुप्ताकडे लिखाण असायचं, बरोबर आहे लिहायचे, आणि नंतर लईच झालं तर आज्याने केलं तर नातवाला फेडायचं. पण आता परमेश्वराकडे बी मोबाईल आणि कॉम्प्युटर आहे. बोबडे साहेब सारखं रील फिरत असतो परमेश्वर बी. लय उद्योग केला की त्याला बोलवा म्हणतात ती, हे जर भरलंय. त्यामुळे तात्या देवाकडे न्याय आहे. तुम्ही केलेल्या कष्टाचं चीज नक्की होणार आहे. आजचं उद्या तुमच्या माध्यमातून सुद्धा जनतेची सेवा आधी केलेली इथून पुढे घडणार आहे. त्यामुळे कुणी काही म्हणा, कुणी किती बी काय करा, आता आम्ही ठरवलं दोन्ही महाराज एका जागेवर राहिले पाहिजेत. दोन्ही महाराजांनी महाराष्ट्राचं नेतृत्व केलं पाहिजे, उदयनराजेंनी देशाचं नेतृत्व केलं पाहिजे. आपण सर्व जनतेने एकत्र राहिलं पाहिजे. कसल्याही परिस्थिती या भागाच्या विकासासाठी, भागाच्या विजयासाठी आपण सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे. ना या महाराजा नाही त्या महाराजा. बबन देवरांना मी सांगितलं, तुम्ही धरणग्रस्तांचं नेतृत्व करताय, बापूंना सांगितलं नेतृत्व करताय, धरणग्रस्तांचे प्रश्न सोडवण्यासाठी दोघांनी दोन्ही महाराजांच्या कार्यकर्त्यांनी एकत्र राहिलं पाहिजे. कुठला महाराजांचा, हा महाराजांचा, त्या महाराजांचा, सगळे महाराजांचे कार्यकर्ते. कारण दोन्ही महाराजांच्या आपल्या जनतेनं प्रेम केलंय. विधानसभेला पहिल्या इलेक्शन पासून ते आजपर्यंत शिवेंद्ररायांच्या विजयाच्या परळी भागाचा सिंहाचा वाटा आहे. आता लोकसभेला आपण बघितलं असेल, खाली वर खाली वर होत होतं, विरोधी उमेदवाराने गुलाल उधळला. तात्या मला म्हणला, भैया कसं रे? काय व्हायचं? तात्या म्हणलं काळजी करू नका, आता शेंद्रेन परळी येतंय, तिथं आलं की सगळं उलट पालतं होणार, उदयनराजे विजय होणार. आणि तसंच झालं. अकरा वाजून दहा मिनिटांना सगळं कोल्हावाडलं आणि उदयनराजे मोठ्या मताचे विजय झाले. त्यामुळे त्यांची जबाबदारी आहे दोन्ही महाराजांची. या परळी भागानं प्रेम केलंय, या परळी भागात दोघांनी प्रेम केलं पाहिजे. परळी भागाच्या जनतेसाठी दोघांनी प्रश्न मिटवले पाहिजेत. या परळी भागाचं नंदन करायचं पाहिजे दोन्ही महाराजांच्यावर आहे. त्यामुळे मतदान जिल्हा परिषद पंचायत समिती काय नाही, पद असू नसू धमक करायची, काम करायची धमक माझ्यात आहे. दोन्ही महाराजांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. परळी भागातली विकास झाल्यात तिथून पुढे सुद्धा होणार. जिल्हा परिषदला सगळी जनता माझ्यावर आहे. मुंबईवरनं भाईवाकडे नेतृत्व लोकांनी तीन हजार लोक निघाले, सत्तर बस निघाल्यात मुंबईवरनं पन्नास पन्नास लोकांच्या. सगळे माझे मुंबईकर मंडळी इथे येणार आहेत. सगळ्याच्या सगळं मतदान आमच्या दोन्ही तिन्ही उमेदवारांना होणार आहे. त्यामुळे लोकांचं प्रेम माझ्यावर आहे. श्रीमान छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले सातारा जिल्ह्याचे प्रभारी आहेत, महाराष्ट्राचं नेतृत्व करतात, तीन नंबरचे मंत्री आहेत. या सातारा जिल्ह्याचा निकाल लागलाय. भारतीय जनता पार्टी अशी नाही कुणाला बी तिकीट देत नाही, सगळीकडे सर्वे करते. तात्याला माहित आहे, तात्या संध्याकाळी सर्वे बघतो, कुठं खाली आहे कुठं वर, मग फोन करतो, जरा तुम्ही लावून धरा, तुम्ही जरा ढिलं सोडा.
तात्याच सांगतो, सर्वे केलाय भारतीय जनता पार्टीनं. मुंबईला कधी नाही, पहिल्यांदाच मुंबई महानगरपालिका सत्ता भारतीय जनता पार्टी आली, पुण्यात दुसऱ्यांदा आली. सातारा जिल्हा परिषद सर्वे झालाय. सातारा जिल्हा परिषदला पासष्ट पैकी पन्नास सीटा भारतीय जनता पार्टी येणार आहे आणि निर्विवाद सत्ता ही भारतीय जनता पार्टीची येणार आहे. त्यामुळे मी आपल्याला विनंती करतोय, या निवडणुकीत आदरणीय शिवेंद्र सिंह राजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढली जाते. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस फार जवळचे आहे, त्यामुळे शिवेंद्र यांचा बालेकिल्ला आपला परळी भाग आहे.
परळी हे आपलं सगळ्यांचं हे हक्काचं घर आहे. इथं सगळे आपण एकत्र असतो, एकत्र वावरतो. आपल्या या परळी विभागासाठी जे काय असेल ते निर्णय आपण एकत्र घेतो. आणि आज एक वेगळा या परळी विभागाचं म्हणजे विकासाच्या दृष्टीने एक वेगळं मॉडेल आपण निर्माण केलं आणि अजून त्याच्यामध्ये आपण भर टाकतोय. आज आपला हा एक काळचा डोंगरी भाग आणि डोंगरी भाग असल्यामुळं सगळ्यांना वाटायचं की आपण कुठेतरी अडगळीत आहे, कुठेतरी अडचणीत आहे, पण आज या विभागाची परिस्थिती ती राहिली नाही. आज चारही बाजूनं आपण दळणवळणाची सोय या परळी विभागामध्ये केली आहे, ही वस्तुस्थिती आहे. वर ठोसेघरचा पठार भाग असू दे, इकडं आता सांडवली केळोली असू दे, पलीकडं कासचा भाग असू दे, कासचा पठार भाग असू दे, किंवा आपला धरणाच्या दोन्ही बाजूचा रिंग रोडच्या बाजून असणाऱ्या गावांचा विभाग असू दे, आज प्रत्येक भागाला जोडण्याचं काम परळी विभागाशी किंवा प्रत्येक गावाला जोडण्याचं एकामेकाशी काम आपण केलंय. आता रोडचा रस्ता आपण काढतोय. पुढच्या याच्यामध्ये आमचा प्रयत्न आहे की लावंगरवरून वर आपल्या ह्याला अनावळ्याला, लावंगरवरून अनावळ्याला रस्ता काढायचा. हे थोडक्यात लावंगरचं आणि वरचं जे पर्यटनाचं जे कनेक्शन पाहिजे ते कनेक्शन झालं पाहिजे. आज लावंगरची आपण पाणी पुरवठ्याची शेतीची योजना मंजूर करून घेतली. आता लवकरच आपण आंबळे प्रकल्प जो आहे त्याचं पण थोडा निर्णय करतोय, थोडी त्याची उंची कमी करून आपलं रायगड गावाला कुठेही म्हणजे बुडीतामध्ये ते जाणार नाहीत वगैरे असं काहीतरी निर्णय करून सगळ्यांच्या फायद्याचा निर्णय, म्हणजे रायगडचं पण काय नुकसान होऊ नये लोकांचं, त्यांची पण घरं बुडू नयेत आणि आपल्या खालच्या गावांना कारी, सोनवडी, गजोडी वगैरे या गावांना आणि परळीला सुद्धा त्याच्यातनं शेतीला पाणी मिळावं अशा पद्धतीचं आपलं नियोजन तिथलं चाललंय. बाकी रिंग रोड झाले, रिंग रोड आता आपण कॉन्क्रिटीकरण करतोय रिंग रोडचं. आता आपला नवीन रस्ता थेट बोगद्यापासून ते आपल्या जांभ्यापर्यंत जिथं आपली तालुक्याची हद्द आहे तो सुद्धा रस्ता हॅममधनं मोठा होतोय. आणि आज असे अनेक छोटे मोठे प्रकल्प आज वरनं आपण केळोली सांडवली हा जो भाग आहे तो जोडलाय. म्हणजे उद्या सांडवलीवरनं केळोलीला जर जायचं म्हटलं तरी रस्ता आज त्या ठिकाणावर आपण पूर्ण करतोय. आज पळसावडे असेल, पांगारे असेल, या दोन्ही धरणांमुळं दळणवळणाची अडचण होत होती, धरणातनं जायला लागायचं, धरणाच्या भिंतीवरनं जायला लागायचं. आज दोन्ही धरणांवर बरंच तांत्रिकदृष्ट्या सगळं डोकं फोडून सगळं करून दोन पूल आपण मंजूर करून घेतले. आता या पुलांचं पण काम चालू होणार आहे की ज्या ह्यानं सांडवली असेल, बोंडारवाडी असेल, आपलं पांगारे असू दे, या सर्व गावांचा पळसावडे असू दे, या सर्व गावांची वाहतूक ही सुरळीत या पुलांमुळे होणार आहे. ज्या अडचणी आपल्याला या तीन चार गावांना सोसाव्या लागतात पावसात, त्या अडचणी आपल्या कायमच्या आता दूर होणार, ते आपण लक्षात घ्या. आता आपल्याला पुढे जे करायचंय ते म्हणजे पर्यटनाच्या दृष्टीने आज परळीतल्या सुद्धा मंदिराला आपण चौदा कोटी रुपये शासनाकडनं मंजूर करून घेतले आणि लवकरच त्याचं सुशोभीकरण, त्याचं जे काही बाकीचं आहे ते चालू होणार आहे. आज आपण परळी आपला मानकिंडचा रस्ता असेल, आपल्या इथनं वर आपण आता हे करतोय आपलं काय ते रोपवे, की ज्याच्यामुळे पर्यटक येतील. आपल्या परळी धरणामध्ये सुद्धा लवकरच सर्व स्थानिकांना बरोबर घेऊन आपण बोटिंगचं सुद्धा जे व्यवसाय जो आहे तो त्या ठिकाणी सुरू करण्याचा आपला प्रयत्न आहे. व आज अशा पर्यटनाच्या दृष्टीनं आपल्याला आता सगळ्यांना पुढे जायचंय. आपल्या विभागात पर्यटन झालं पाहिजे. दोन्ही आपल्या भाऊसाहेब महाराजांनी ज्या धरणाच्या मागच्या योजना आहेत त्या दोन्ही योजना पूर्ण करण्यासाठी आम्ही अधिकाऱ्यांच्या मागे हात धुवून लागलोय. एका बाजूची आपली पलीकडची जी आंबोड्याची योजना आहे त्याचं टेस्टिंग झालंय, त्याचं बऱ्यापैकी ट्रायल झाले, इकडचं सुद्धा टेस्टिंग झालंय. काय अडचणी नक्की आहेत अजून, पण त्या अडचणी लवकरच दूर होतील आणि वरच्या धरणाच्या वरची जी गावं राहिलीत त्यांना पाणी उडमोडीचं जे आहे ते भाऊसाहेब महाराजांनी जे नियोजन केलं होतं त्या नियोजनातनं लवकरच चालू होईल, हे सुद्धा मला मनापासून अगदी या ठिकाणी सांगावंसं वाटतं.